नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb ankita vlogs. आज आपल्याला सकाळ सकाळ शेळ्या बाहेर काढायच्या आणखीन आका केर भरते. चला, शेरडांना मका ठेवा आधी. बघा मित्रांनो, शेळ्या बांधल्या, त्यांना अशी मका टाकली खायला, कारण सध्या आपल्याकडे खुराक फक्त मकाचे, गहू संपले. तर बघू आता हे आपले बघा कोंबड्या आहेत, त्यांना आतमधलं शेळ्यांचं ते झाडून घेऊन त्याच्यात टाकायचं आहे एकदम ओके मध्ये. चला तर मग आता झाडून घेऊ. हो का मित्रांनो, आका कोंबड्या सोडी ती तेव्हा तिकडं बघा. आता कलिंगडाचा सीजन आहे, कलिंगडाला बाजार नसल्यामुळे लय कलिंगडा सापडतात. एक जणाची इथून कलिंगडा आणली आणि टाकली. बघा कोंबड्या चालल्या. दमाने जाऊ द्या, काही गडबड नाही. बघा मित्रांनो, कलिंगड सुद्धा कोंबड्या खात्यात. खायचा खर्च आपला तेवढाच कमी करायचा. त्याच्यामुळं शेजारी थोडा एक जणाचा कचरीतला राहिलेला माल आणलाय. कोंबड्या बिंदास खात्यात, काही अडचण नाही. काही वेस्टेज आणून ते खायला टाकायचं. वगैरे झाली मित्रांनो. आज काय कामाला जायचं नाही, कारण एक जण तिकडे एक्सपायर झालेले, त्यांच्या मोतीला जायचे. आणि गावात काल बाज आलं ते ऐकायला, आपल्याला पण एक बाज आणायची. ते बघू, आजच्या गावात आणून नसलं तर राहिलं तिकडं जावं लागेल. चला मग आता डायरेक्ट गावात भेटू. बाजावाला काय आला नाही मित्रांनो. गावात गेल्यावर कुपन चालू नेमकं भेटलं. आता गोण्या घेतल्यात, पिशवी घेतली, कुपन भरायचा नाही. चला आता कुपन भरू, मग बघू काय असतं. नंबर नाही येत, पण आता बघू काय जुगाड होतंय का. कुपन भरून आणलं मित्रांनो. हे जेवायला भेंडी, चपाती, बेळ, गोरमा येतं खायला या जेव. मित्रांनो, आता तिकडून जाऊन आले. बाईने शर्टांना खायला सांगितलं, भेटले. आता बाई खेळी ती परूला. परू का करते की बाबू? आता आपल्याला घासा औषध मारायचा पंप काढलाय, पण ह्याच्या आधी माझ्या अंदाजे मकाचं तणनाशक मारलेलं होतं, त्याच्यामुळे आता ते चांगला धुवावं लागेल, नाही तर मग घास आहे तो पण जायचं धुवून. एक तर आताशी पाणी वाढलंय कॅनलमुळं. चला मग आता पंप धुवून घेऊ चांगला आणि घासाव. कसं आहे नियोजन कुठे बघा, रातची यंत्रणा.
जेवाय बसलो होतो मित्रांनो, जोडीदारांनी फोन केला, काय नाही. हो का, हे बघा, 3000ची बाज घेऊन आलोय, काही गरज नसताना, काही कारण नसताना. आता बाज आणली, पण दिवाळीला पैसे द्यायचे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. कुठून पैसे द्या. बघा ताट केलेलं बघा, हो का झाकून ठेवले, लय अवघड आहे. आता जेवण करतो, आपल्याला आणखीन बोध भरायला जायचे. चला, आज बाजू निवांत हवेशीर झोपायचं.
झालं काय म्हणते म्हणा, हा म्हण, हा म्हण आईला.
फरी खुश झाली बाज घेतली तर.
आणि बोंबलत कधीच लागू देईना असं. सांगायला गेलं कशी त्यांनी ते ऐकलं का?
चड्डी घाल ना मला, चड्डी.
ते आधी येऊन देणार नाही, चेरी नाही घातली.
चड्डी कुठे?
परत चटी कुठे तुझी? चटी कुठे? गलमत आहे.
बोंबलत आहे काय?
बघा मित्रांनो, बोध भरून आले. रात्रीचे वाजलेत 12, घरचे सगळे निवांत. बघा, हे आज बाज घेतली, त्याच्यावर आका झोपली, या आका बाजू झोपली, आपण आलोय. आता अशोकला बोर घ्यायचा आहे. महाराजांनी तिकडं जाऊन बसल्यात, पण विषय असा आहे, मला एकट्याला जायचा काय अंधाराचा दडा कसाच म्हणजे कसाच लागणार. तिचं निहायला आली तर बोरला जायचं, नाही तर गप घरात पडायचं. चला तर मित्रांनो, ते काय आपल्याला न्यायला नाही आली. इथून 5 ते 10 किलोमीटर असेल बोरची गाडी, त्याच्यामुळे आपण काय जात नाही. आता वाजले 3, बोध भरून आलो, जेवण केलं थोडं, आता झोपतो मी, दमले आता. गुड नाईट. चला, भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये.